सायन्स कॉलेज या ठिकाणी राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा उत्साहामध्ये संपन्न. याबाबत अधिकची माहिती अशी की, नांदेड शहरातील सायन्स कॉलेज या ठिकाणी राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणामध्ये संपन्न झाली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये वैचारिक क्षमता, तर्कशुद्ध मांडणी आणि अभिव्यक्ती कौशल्य विकसित व्हावे या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा ब्रह्मभूत स्वामी रामानंद तीर्थ राज्य महाविद्यालयीन स्तरावर घेण्यात आली असून यंदा या स्पर्धेचे साठावे वर्ष होते. त्यामुळे या स्पर्धेला विशेष ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले होते. राज्यातील विविध जिल्ह्यातील महाविद्यालयांमधून आलेल्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवून आपली बौद्धिक क्षमता सादर केली. या स्पर्धेदरम्यान सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व समकालीन विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रभावी तसेच मुद्देसूद मते मांडली. समर्थ प्रतिपादन, अभ्यासपूर्ण युक्तिवाद, प्रभावी भाषाशैली आणि समोरच्या संघाच्या मुद्द्यांना दिलेले तर्कशुद्ध प्रत्युत्तर यामुळे या स्पर्धेमध्ये रंगत आली. उपस्थित प्रेक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे यावेळी कौतुक केले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक समिती, मार्गदर्शक प्राध्यापक, परीक्षक आणि स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. अशा प्रकारच्या राज्यस्तरीय स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो तसेच लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण होते, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. स्पर्धेच्या समारोप प्रसंगी विजेत्या व उपविजेत्या संघाचे अभिनंदन करण्यात आले. सायन्स कॉलेजमध्ये सातत्याने शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रम राबविले जात असल्याने महाविद्यालयाचे नावलौकिक राज्यभर वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
या ठिकाणी राज्यस्तरीय वाद वादविवाद स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि तीही अत्यंत महत्त्वाच्या विषयावर की भारतीय निवडणुकांची विश्वसनीयता धोक्यात आली आहे किंवा नाही. तर भारतीय लोकशाही ही जी आहे ती खरोखर इथल्या सांस्कृतिक जीवनातून अनादिकालापासून निर्माण झालेली आहे. लोकशाहीवरचं प्रेम, श्रद्धा हा भारतीयांच्या जीवनाचा एक मूलभूत अशा प्रकारचा भाग आहे आणि या वादविवाद स्पर्धेच्या निमित्तानं आमचे तरुण लोक जे आहेत की भारतीय लोकशाही याबद्दल फार गंभीरपणानं विचार करण्यात त्यांना यामुळे प्रेरणा मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी अशी ही लोकशाही आहे. त्या लोकशाहीचा म्हणजे उद्घोष आणि त्याचा प्रचार आणि प्रसार आज भारताकडूनच अधिक मोठ्या प्रमाणात सर्व जगात झालेला आहे. आणि आपली आर्थिक परिस्थिती जगातल्या अनेक देशापेक्षा कमी असली तरी सुद्धा माझी अशी खात्री आहे की भारतीय लोकशाही जगात सर्वत्र टिकवण्याचं काम भारत देश करील, भारत देशातले तरुण करतील. या ठिकाणी बसलेले आणि जे तरुण विचारवंत लोक आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा ही मोठी प्रेरणा आहे. तशी जगा देशा भारतातल्या अनेक प्रांतात अनेक ठिकाणी या ठिकाणी भारतीय लोकशाहीबद्दलचं प्रेम हे त्यांच्या मनामध्ये रुजलेलं आहे आणि ते वरचेवर वाढत जाणार आहे याची मला खात्री आहे. बारा संघ या ठिकाणी या वादविवाद स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. खरोखर आजच्या दिवशी पूज्य स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हा अतिशय महत्त्वाचा हा विषय भारतीय लोकशाहीबद्दलचा या ठिकाणी चर्चेला जाणार आहे. स्पर्धेमागे संकल्पना ही आपल्या नांदेड एज्युकेशन सोसायटीचे सायन्स कॉलेज आहे त्यांची अशी संकल्पना आहे की आपण लोकशाहीच्या बद्दल तरुणांच्या मनामध्ये जे प्रेम आहे, त्यांच्याबद्दल जी श्रद्धा आहे ते वाढवावी. ही भावना जी आहे ते मूळ आमचे जे प्रेरक मूळ संस्थापक स्वामी पूज्य स्वामी रामानंद तीर्थ यांच्याकडूनच आमच्या प्राध्यापकांनी संचालकांनी घेतली.
सायन्स कॉलेज अ, मध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुण्यतिथीनिमित्त वादविवाद स्पर्धा राज्यस्तरीय घेत आहोत. आणि हा वादविवादचा विषय जे आहे, भारतीय लोकशाही धोक्यात नाही याबद्दल तरुणांच्या आता हे जाणून घेण्याचं या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय. आज या स्पर्धेला साठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्हाला आनंद होतो की सातत्यानं ही स्पर्धा टिकून आहे आणि वरचेवर वाढतच होत वाढ होत आहे. स्पर्धक सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहभागी होत आहेत संघ, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अ, धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्या महाविद्यालयाने ज्याच्यात पार्टिसिपंट करायला भाग पाडलं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अजून कुठली स्पर्धा घेण्याची आपली संकल्पना वगैरे आहे?
स्वामी रामानंद तीर्थ खरं तर ह्या संस्थेला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. चोवीस तारखेला अमृत महोत्सवाचा समारोप अ, मेधाताई पाटकर आणि अभिजित वैद्य, अ, महाविद्या अ, विद्यापीठाचे कुलगुरू अ, मनोहर चासकर सर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. संस्थेनं पूर्ण तयारी केलेली आहे. वर्षभरात आम्ही अनेक ऍक्टिव्हिटी घेतल्या, त्यात ही एक वादविवाद स्पर्धा अ, विशेषतः अ, वेगळी ठरणार आहे.
वेगळी अजून एखादी स्पर्धा तुम्ही घेणार का पुढे भविष्यामध्ये?
भविष्यात नक्कीच अ, निबंध स्पर्धा आहे. स्वामीजीच्या बा- बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये काय अ, जाणकारी आहे ते जाणून घ्यायचं. राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आहे, बेस्ट फ्रॉम वेस्ट हे राज्यस्तरीय स्पर्धा घेतोय. सायन्स एक्झिबिशन विद्यार्थ्यांमध्ये सायन्स वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प राबविण्यासाठी आम्ही वेगवेगळे
किती संघ या स्पर्धेमध्ये?
आज सध्या बारा संघ आलेले आहेत, यापुढे नक्कीच वाढतो.